नमस्कार सर्वांना, Angel and mishka या चॅनेलवर तुमच्या सर्वांचं स्वागत करते. संध्याकाळ चारच्या नंतरचं माझं रुटीन कसं असतं ते मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. ही एंजल आहे. एंजलला आज ट्युशन होतं चार वाजता, तर ती उठून तयार होत होती. आम्ही सगळ्या गोष्टी हळूहळू करत होतो कारण बाबू झोपलेली, तिचे पप्पा पण झोपलेले आणि ती मस्त तोंडात पाय धुवून आली. मग तिची तयारी सुरू होती. सुट्ट्यांमध्ये खूप गोंधळ करतात घरी मुलं, म्हणून तिचं थोडा दिवस ट्युशन सुरूच आहे. आणि त्याच्यानंतर मी तिला डान्स क्लास पण लावलेला आहे, तिकडे पण ती जाते. तुम्हाला नंतर मी एखादा व्लॉगमध्ये दाखवेल तिचा डान्स क्लास वगैरे. तर तिला सुट्ट्यांमध्ये डान्स क्लास, अजून दुसरा एक क्लास लावायचा आहे, अजून जॉईन नाही केला आहे, ते करणार आहे. कारण आम्ही जिथे राहतो आता रेंटने, तो रूम पण आमचा जरा शिफ्ट करायचं चाललं आहे, दुसऱ्या ठिकाणी जायचं चाललं आहे. ती पण रूम आम्ही बघून आलेलो आहे. तर मे बी आम्ही ती पण रूम पटकन ही आता इथे इथे राहतो ती पण रूम आम्ही चेंज करू, शिफ्ट वगैरे करायचं चाललं आहे. त्याच्यामुळे वेळ नाही मिळत आहे ब्लॉगिंग करण्यासाठी पण. बाबू झोपलेली तोपर्यंत मी दुपारीही झोपायला देत नाही, कधीतरी झोपते. तर आज ती झोपलेली थोडा वेळ, पण मग एंजलचं ट्युशन होतं त्याच्यामुळे मग मला झोप नाही. मी उठून मग तिची तयारी वगैरे केली. मग तिची तयारी करताना बाहेरचं सगळं गॅलरीमध्ये एंजलने काय काय काढून ठेवलेलं ते सगळं आवरून घेतलं. मग नंतर झाडून पण घेतलं, कपडे काढलेले मी तिच्यासो बाबू झोपलेली तोपर्यंत मी करून घेतलेलं. मग आमच्यासाठी चहा वगैरे ठेवलेला. संध्याकाळी पण दुपारच्या वेळेस पण थोडा वेळ आराम करायला मिळतो, कधी मिळतो कधी नाही मिळत, कारण ही छोटी खूप झोपलेली नसते, खेळत असते, कधी झोपते, तिचं टायमिंग नाही आहे, ती कधी पण झोपायला हे करते, नाहीतर मग ती खेळत असते पूर्ण दिवसभर दुपारचं पण. त्याच्यामुळे वेळ नाही मिळत मला पण आराम करायला. आता ट्यू एंजलचं ट्युशनचं टाईम झालेला म्हणून मी तिला रेडी करत होते. आणि ती आणि तिचं नाटक सुरू होतं. तिची तिला कधी केस असे बांधायचे असतात, कधी असे, कधी हा फ्रॉक नाही घालायचा. तिला हा जबरदस्ती मी फ्रॉक घालायला दिलेला, कारण तिला नुसतं टी शर्ट आणि हाफ पॅन्ट वगैरे असे आवडतात, तिला नाही आवडत फ्रॉक घालायला. तर तिला जबरदस्ती फ्रॉक घातलेला. तर तिने मला बघितलं असेल तुम्ही, तिने मला चॉकलेट दिलेलं खायला, म्हणजे बाबूसाठी ती ठेवून जाते चॉकलेट वगैरे. मग एंजल रेडी झाली आणि निघालेली ट्युशनला. एंजल गेल्याच्या नंतर मी आवरून घेतलेलं अर्धा, बाबू झोपलेली तर झाडून वगैरे हॉलमध्ये झाडून घेतलेलं, गॅलरीमध्ये झाडून घेतलेलं, सगळं पसारा आवरलेला.
आज जरा पाण्याचा गोंधळ होता, त्याच्यामुळे भांडी माझी पडलेली. आमच्या इथे गुरुवारचं जरा पाणी नसतं. मग चहा बनवली, चहा बिस्किट मस्त आम्ही तिघांनी चहा बिस्किट खाल्ला. आणि ही नंतर उठून बसलेली. ही बघा उठल्यावर किती मस्त हसत होती क्युटी. तिच्या पप्पांना बघून ती मस्त हसते आणि परत झोपते, नाटक करत होती. पप्पा होते ना, ये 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 करत होते, तर ती तिच्या पप्पांना बघून बघते, हसते, लाजते. तिचं नाटक सुरू होतं उठल्या उठल्या. रडणं नाही, पण तिचं हसणं पहिलं असतं दुसऱ्यांना बघून. झोपेतून उठल्यावरती ती रडत नाही. मग ती खूप वेळ तिला ये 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 करून मग ती उतरली. नंतर आली ती आमच्याकडे खाली बसायला. आम्ही चहा घेत होतो तर किती मस्त लाजते ती. मग तिला बघत बघत ती उठली तर मग तोपर्यंत माझं झाडून वगैरे झालेलं, फक्त बेडरूम राहिलेला, मग तो आवरून घेतला मी. आणि एंजल आज डान्स क्लास नव्हता, त्याच्यामुळे तिला फक्त मग ट्युशनलाच जाऊन यायचं होतं. सुट्ट्यांमध्ये थोडंसं ॲक्टिव्हिटी लावलेल्या बरं असतात, मुलांचा पण टाईम जातो, कारण मग त्यांचा स्कूलच्या टाईममध्ये पूर्ण दिवस बिझी असतो त्यांचा शेड्यूल. आणि नंतर मग सुट्ट्या सडनली सुट्ट्या एवढ्या पडतात तर त्यांना मग कंटाळा येतो. एंजलला तर खूप कंटाळा येतो. मग घरा तिला घरामध्ये राहणं. हे इकडे मी सगळे कपाट व्यवस्थित करून ठेवलेलं, कपडे सुकलेले घा घडी मारून ठेवलेले. आणि हिला मी तिच्या पप्पांबरोबर पाठवलेलं की एंजलला घ्यायला चालले तर मग हिला पण घेऊन जा. तिचे पप्पा ऑटो काढत होते तोपर्यंत तिचे बाबा तिला घेऊन फिरत होते. ती खूप खुश झालेली, तिला जायचं होतं ना, त्याच्यामुळे तिला पटकन भरवलं, तिची तयारी केली, तिला रेडी करून मग पप्पासोबत पाठवलं मी. मग तोपर्यंत मी दुसरी कामं आवरले. आणि मग संध्याकाळी सहा सहा वाजता एंजल आली. दूध नव्हतं तर तिच्या पप्पांनी दूध घेऊन तिला पाठवलेलं, दूध वगैरे घा घेऊन आलेली ती. आणि ही बाबू ना खालीच फिरत होती बाबांबरोबर तिच्या. तिला पप्पा थोडा वेळ खालीच फिरवत होते. आणि मग संध्याकाळी हे बघा ही भांडी पडलेली, जेवणाची माझी तयारी चाललेली. जेवण वगैरे रेडी झालेलं. पप्पा लवकर आमचे जेवतात, मग त्यांना मी जेवण दिलेलं. माझं जेवण रेडी होतं, भाजी, चपाती, डाळ, भात वगैरे सगळं झालेलं. आणि मग पप्पांना जेवण दिलं आणि त्याच्यानंतर मी ह्या दोघींबरोबर बसलेली खेळत. <clears throat> बाबू झोपलेली तर ती उठून उठलेली, तिला मग मी घेऊन फिरत होते.
कारण मग ती उठली की मग तिला एकदा तर तिला मम्मीच पाहिजे असते, मग ती खाली बसत नाही. मग तिला घेऊन बसले आम्ही खेळायला. एंजलची फ्रेंड पण आलेली, मग त्यांच्याबरोबर ती खेळत होती. लहान मुलं दिसले की तिला खूप आवडतात, मग ती त्यां तिला लाड करायला जात होती तिच्या अंगावरती. हे एंजलचे फ्रेंड आहेत, बाजूला शेजारीच राहतात, तर ते खेळायला आलेले तिच्यासोबत. मग ती पण खूप खेळत होती त्यांच्याबरोबर. पण मी उठली की मग रडते ती. मी पण पाहिजे तिला, असं बाजूला सर्वजण पाहिजे खेळायला, तेव्हा ती एकटी बसते खेळते, नाहीतर मग ती उचल आणि फिरा अशी करते ती. मग संध्याकाळी आमचं जेवण वगैरे सगळ्या गोष्टी झाल्या. तुम्हाला दिसत असेल माझं क किचन क्लिनिंग केलेलं, मी भांडी वगैरे घासून ठेवलेले. आणि लास्ट काम हे असतं की दूध वगैरे तापवून ठेवायचं संध्याकाळी. मग ते दूध वगैरे तापवून ठेवलेलं आणि आमचं जेवण झालेलं. आणि नंतर मग लास्ट काम राहिलेलं. पूर्ण दिवसाचं <laughs> रुटीनमध्ये आपण खूप थकून जातो. त्याच्यात एकतर दुपारी झोप नाही मिळत, मग संध्याकाळी कधी झोपेल असं होतं. मग हे सगळं आवरून मग मी कि किचनचं सगळं क्लिनिंग करून दूध तापायला ठेवलं. तोपर्यंत बेडरूममध्ये मी अंथरूण वगैरे टाकायला गेलेली, कारण की तिचे पप्पा अजून आलेले नव्हते, त्यांचं जेवण बाकी होतं. मग एंजलचे पप्पा थोडे लेट आलेले. मी तुम्हाला जसं की बोलले, रूम शिफ्टिंगचं चाललं आहे काम आमचं. आणि मग त्याच्यानंतर सगळं माझं हे आवरून झाल्यावरती लास्ट फायनल काम अंथरूण टाकायचं. चला तर मग बाय. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की मला शेअर करा, मला सांगा कमेंटमध्ये तुम्हाला आवडला असेल तर. Bye, good night.